नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो येन एस सी क्लब वरळीला, सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम, जे वरळीला लोटसजवळ आहे. पार्किंग आहे आतमध्ये, आपण अंडरग्राऊंडमध्ये केले. तुम्हाला पार्किंग एरिया दाखवतो. बघा, प्रशस्त अशी पार्किंग आहे. बघितले का? प्रशस्त अशी पार्किंग आहे. प्रशस्त, किती मोठी पार्किंग आहे. पार्किंगचे किती चार्जेस आहेत माहीत काय? दोनशे रुपये. बघा, इकडे पूर्ण पार्किंग आहे. कशी आहे पार्किंग? इकडे पण दाखवतो बघा. हे इकडे पार्किंग आहे या साईडला, इकडे पण आहे पार्किंग. दोनशे रुपये पार्किंग आहे. येन एस सी stadium Worli lotus. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.